निवांत. आता टाइम किती झालाय बघा. दीदीला दोन दिवस सुट्टी घेतली, रामेत्र असल्यामुळे आम्ही इकडे गावी आलतो माझ्या आई वडिलांकडे. आणि तिकडे दादू बसलाय बघा.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आम्ही फलटणला आलोय रामित्राला आणि सगळं घेतलं मोबाईल आणि भावी आणि सगळं घेतलंय मला. सगळं म्हणजे
भरपूर खेळणी घेतल्या लेकरांना तिन्ही पण. आणि चौथा माझा भाचा मुंबईला सुद्धा घेतलेला आहे बघा. मस्तपैकी खेळणी लेकरांना घेतल्या चौघांना पण. आणि काय झालं, सकाळी लवकर उठल्यामुळे लय डोकं वगैरे दुखतं. आता मम्मीला म्हणलं मम्मी डोक्याला तेल लाव. आता आमची मम्मी स्वयंपाक करते हो का, मला कसं साबण उचलाय डोक्याला, पुळ्या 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 आल्या त्या. मी फेसवॉश यूज करते आणि ही साहित्य आलं की साबण, आणि त्याच्यामुळे मला सहनच होत नाही, लय पुळ्या आल्या चेहऱ्यावर माझ्या. आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे माझा, नाश्ता करून बसलेलीच आहे मी. पप्पा आमच्या झोपल्यात, जरा गोळ्या खाल्ल्यात. आता चक्कर आली का काय ती काय सांगा नाहीत. झोपल्यात पप्पा आमचे. तिकडं दादू आणि दीदी बघा, तुम्हाला दाखवते बघा कशी झोपल्या तिथं आहे का. अशी घरभर राडा पोरं करतात ना, काही सुचतच नाही, नुसता राडा राडा राडाच असतो. आणि पुढच्या साईडला आहे बघा, आता इथं पावसाचंच वातावरण झालेलं आहे. असं वाटतंय पाऊस येतो का काय कुणास ठाऊक. भारी वाटतंय मागच्या साईडला, तुम्हाला दाखवते बघा. आता आमची पाठीमागची बी साईड छान वाटतं, झाडं आहेत इकडं पुढं पण मस्त वाटतं, पाठीमागं बी छान वाटतं. आता पुढचं दाखवलं असतं पण दार लावलेलं आता उघडायचा कंटाळा आलाय मला. मरत तिकडं कडी बसती पॅक, ती उघडायचा कंटाळा येतो. चला मला एक छोटासा व्हिडिओ काढा. काल तर काढलेच मी, भरपूर व्हिडिओ काढले, सगळ्यांनी लाईक केले. लाईक करा सगळ्यांनी मस्तपैकी, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी तुम्हाला छान छान व्हिडिओ टाकते बघा. आता सध्या तर इथंच आहे, आता जाणार आहे आज, उद्यापासून परत आपल्या घरचं रुटीन चालू. डेली मुलीला सोडायला जाणं, टिफिन करणं, त्यातच व्यस्त माणसाचं आयुष्य असतं. कधीतरी एक दोन दिवस माणूस सुखात घालवतो माहेरात आल्यानंतर. आता झालं माझं पण, आता झाले दोन दिवस मस्तपैकी, आता चालले मी पण माझ्या घरी. या सर्वांनी ऑनलाईन फटाफट. आमची मम्मीने, मम्मीला मी म्हणलं मंड्यावरनं मला हे आण वाटाणा, तर मम्मीने वाटाणा आणलाय. परत मला तुरीच्या शेंगा खायच्या होत्या, तुरीच्या शेंगा आणल्या, खायच्या होत्या म्हणून बोरे आणल्यात. छान वाटतं गावाकडं असल्या मज्जा असते. आमच्या इथं पण भेटतं पण एवढं नाही. आता आमची मम्मी घेऊन आली बघा पपई पोरांना खायला. थांबा तुम्हाला दाखवते माझ्या. ये ग मम्मी, चष्मा काढ बाय मम्मी. आमच्या चष्मा सारखं घालून बसते म्हाताऱ्या माणसावानी.
हो का मम्मी आमची लाईव्हवर आहे मम्मी.
कोण आहे कोण आहे?
हो काही पोरांना पपई आणली. हा जा दादून तू खा.
वा वा वा.
चमचा ती दादूला ती, तू नको, तू तोंडात चोचल, तुला सवय नाही. हो काय कशी येडागत करते.
नाही बाबा, मला दादू दादू.
माझी आई आहे बघा.
तेल लाव.
तेल लावायला डोकं दुखते म्हणलं नाही का, बस इथं मी खाली बसते. दादू खाती पपई.
तुमचा कशाला लावला बापाला?
पप्पांनीच लावला बस.
तुझ्या पोरला मच्छर चावतात.
अगदी ना मला बी खायचं.
दीदी नको, दीदी चमचा नको खाऊ.
ए त्याला ती चमचा बाळा नाही तर दुसरा आण तुला मामी.
दिदे दुसरा मामीकडनं त्याला ती चमचा. पप्पा पाय पुढं करावं. दिदीचा चमचा मामीकडनं दुसरा आण तुला.
ए लागते म्हाताऱ्याला पंखा बंद करा.
आता म्हाताऱ्याने जाऊ दे, पोरांना गरम होते म्हणून.
गरम नाही, मच्छर चावतात.
असू दे तुम्हाला.
हम्म. बघा कशी आमच्या पप्पाला म्हणते आमच्या आई आणि मी बी.
हे काय याला मच्छर चावतात.
हा बघा ही मस्त बाई कशी खाते ती बघा. गुटू गुटू हाताने खा पिल्या. काय नाव त्याला, राहू दे टोचा बिचायचा बाई, तिला नाही सवय खायची काट्या चमच्याची.
जा की मामी कोण आणखी बाळा. बर खा.
हा
काटा तिला
मला पाहिजे.
काटा आण तिला.
दे ग ना काट्याचा चमचा तिला प्लास्टिकचा.
काय स्टीलचा आहे की
हो का काय
मामी किती मामी
मामी ये इकडं बब्या. हो कसा बोलतोय चुरू चुरू.
मामी मामी
हम्म. बघा आमचा दा.
मामी
<laughs> तुझी मम्मा आहे बाळा ती, दीदीची मामी. तुझी मम्मा आहे ना ती.
मामी असलं सांगते ते.
मी दुसरा हुडकत बसली या दोघाला. हम्म.
अरे देवा.
एकच घेऊन आणली.
हम्म.
आपल्या दोघांना.
लागला बुले हळूच खा. तुला तेल लावायचं म्हणूनच कापून आणली, अजून आहे
दिसशील खाली थांब.
काय नाही ना, माझं डोकं हे दुखतं ग म्हणून तेल लाव पहिल्यांदा.
पपई.
हा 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 हा.
नीट खा बुले लागल.
तीन चार दिवस झाले डोक्याला तेलच नाही इकडं यायच्या आधीपासून. मी रविवारी आली त्याच्यामुळं काही नाही एवढं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर ग मामा.
Bye bye.